नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. चला तर मग आज आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे, आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. वेळ म्हणतो, मी परत नाही येणार, काय माहिती तुला हसवणार की रडवणार. जे जगायचे तुला ते या क्षणाला जगून घे, कारण या क्षणाला मी पुढच्या क्षणापर्यंत नाही अडवू शकणार. म्हणून नेहमी आनंदात राहा. जीवनात मागे बघाल तर अनुभव मिळेल, जीवनात पुढे बघाल तर आशा मिळेल, इकडे तिकडे बघाल तर सत्य मिळेल आणि आपल्या स्वतःच्या आतमध्ये बघाल तर आत्मविश्वास मिळेल. माऊली बोलतात, आयुष्यात स्वतःच इंटरेस्ट घ्यावा लागतो तरच त्या सर्व गोष्टीचा आनंद अनुभवायला मिळतो, नाहीतर या जगात एकही नवीन गोष्ट अनुभवता येणार नाही. आयुष्यातले काही क्षण हे एकांत घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तर इथेच मिळतील, कारण इथेच आपला संवाद फक्त आणि फक्त आपल्याशीच असतो. आयुष्य यशस्वी करण्यासाठी आणखीन वेगळं काही करावं लागत नाही. नियती एक कोरा करकरीत दिवस सूर्योदयाबरोबर आपल्याला बहाल करते. रात्र म्हणजे कालचा फळा पुसून लख्ख करणारे डस्टर. त्या स्वच्छ फळ्यावर आपण कालचे धडे का लिहायचे? जो नव्या दिवसाला कोऱ्या मनाने सामोरे जातो, नवा मजकूर लिहितो, तो लेखक नसेल पण प्रतिभावंत नक्कीच असतो. प्रत्येक बाबतीत दुसऱ्याचं अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी ओळख तुम्ही निर्माण करा. तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक संधीवर हसा. जीवन सोपे, परिपूर्ण किंवा तुमच्या अपेक्षाप्रमाणेच आहे म्हणून नाही, तर तुमच्याकडे असलेल्या सर्व चांगल्या गोष्टींसाठी आणि तुमच्याकडे नसलेल्या सर्व समस्यांबद्दल तुम्ही आनंदी आणि कृतज्ञ राहण्याचे निवडले आहे. आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. नियती जेव्हा तुमच्या हातून काय हिरकावून घेते ना, तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात ती रिकामा करत असते. स्वामी भक्तांनो, कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. ज्या व्यक्तीला आपण आपले समजून जीव लावतो तीच आपल्या भावनांची कदर करत नाहीत आणि जी आपल्याला अगदी नकोशी असते तीच आपल्यावर जीव टाकत असते. जीवन म्हणजे एक उघडं आकाशच, जिथे विचारांची भरारी उंच आहे आणि खास सकारात्मकतेने चाललं तर आयुष्याचं प्रत्येक क्षण सुंदर आणि महानच आहे. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकी फक्त मजा बघणार तुम्ही. फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. जसे आहात तसे राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार तुम्ही करत जाऊ नका.
एकाच एकाच गोष्टीचा जास्त विचार करत बसू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यासाठी आपले विचार आणि प्रयत्न कायमच चालू ठेवावे. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास ठाऊक भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल का नाही. माऊली बोलतात, आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाहीत, काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटत असतात. माणसानं कुंडीतल्या नव्हे तर जमिनीवर लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घातेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतील ओलावा शोषून घेत मोठं व्हावं. आनंदी राहण्याचा साधा एकच मंत्र आहे, अपेक्षा स्वतःकडून ठेवा, समोरच्यांकडून नाही. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर आलेले आयुष्य भरभरून जगा. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने खेळणे आपल्या हातात नसते, पण मिळाल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते. मृत्यूनंतर हा माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे. जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही, हीच खरी जीवनाची व्यथा आहे. जीवन खूप सुंदर आहे, फक्त वाट दाखवणारा कोण आणि वाट लावणारे कोण हे समजायला हवं. यश हे सोपे, कारण ते कशाच्या तरी तुलनेत असते, पण समाधान हे महाकठीण, कारण त्याला मनाचीच परवानगी लागत असते. तर स्वामी भक्तांनो, असंच तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. वेळ खूप उशिरा येते जेव्हा आपण तिची उत्कटेने वाट पाहत असतो. वेळ खूप लवकर निघून जाते जेव्हा आपल्याला उशीर झालेला असतो. वेळ अगदीच कमी असते जेव्हा आपण खूप आनंदी असतो. वेळ जाता जात नाही जेव्हा आपल्याला वेदना होत असतात. प्रत्येक वेळी वेळ आपल्या सोयीप्रमाणे येत नाही, म्हणून वेळोवेळी आनंदी राहा. चांगल्या गोष्टी घडत नसताना त्या घडाव्याच लागतात, त्यासाठी योग्य त्यावेळी योग्य ते निर्णय घ्यावेच लागत असतात. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडत असते. सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर विचार, कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती विचारात आहे. तुमचे स्वप्न पूर्ण करायचं तुमचं स्वप्न आहे आणि ते पूर्ण झाल्यानंतर मिळणारा आनंद त्याला कसलीच तोड नाही. बोलणारा सहज बोलून जातो, पण त्याला कुठे माहिती असतं ऐकणाऱ्याच्या मनावर शब्दनी शब्द कोरला जात असतो. पुढल्या पानावर काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर मागची पानं झाकत जाणं म्हणजेच आयुष्य. सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे एखाद्यावर खूप प्रेम करण्याच्या प्रक्रियेत स्वतःला गमावणे आणि आपण देखील विशेष आहात हे देखील विसरणे. आयुष्यात उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण पाहिजे. जग बदलायला काही वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला क्षण देखील पुरेसा असतो. सर्वांच्या नशिबात सुखाचा उपभोग लिहिलेला असतो. काहींना ओंजळभर मिळते तर काहींना रांजणभर, पण त्यातून मिळणारा आनंद ज्याला कळला तो जगणे शिकला. पाहिलेल्या पावसाळ्यांपेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात.
जगातल्या बहुतांश समस्या क्षणात नाहीशी होऊ शकते जर आपण एकमेकांविषयी बोलण्याऐवजी एकमेकांसोबत बोललो असतो. सुख कणभर गोष्टीत लपलं असतं, फक्त ते मनभर आपल्याला जगता आलं पाहिजे. क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत चाललोय. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्ख्या आयुष्यात बदलून टाकतो. फक्त क्षण तो ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचं टर्निंग पॉईंट म्हणतात. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. जर आपला हेतूच प्रामाणिक आणि शुद्ध असेल तर आपल्यावर टीका करणाऱ्याच्या टीकेला काहीच महत्त्व राहत नाही. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची आपल्याला किंमत कळत नाही. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. ज्या माणसाला विचारांची सोबत आहे त्याला कोणताही अंतर लांब वाटत नाही. एकदा विचारांची साखळी सुरू झाली की त्या साखळीपेक्षा रस्ता कधीच लांब नसतो. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि चुकल तेव्हा माफ करा. स्वामी भक्तांनो, तुमच्यात जर आत्मविश्वासाचा अभाव असेल तर यश प्राप्ती झाल्यासाठी तुम्ही नेहमीच काही ना काही बहाणे बनवतच राहाल. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. समुद्राने झऱ्याला हिणकावून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार? तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झऱ्याने शांततेत उत्तर दिले, मोठे होऊन खारे बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणे कधीही चांगले, कारण तिथे वाघ पण वाकूनच पाणी पित असतो. पाणी झाडाला आणि सुसंवाद नात्याला पाहिजेच, तरच ते टिकतात, अन्यथा ते तुटतात. एक मुळापासून तर एक मनापासून. अर्थशास्त्राचा एक सिद्धांत आहे, जी गोष्ट बाजारात जास्त प्रमाणात उपलब्ध असते तिची किंमत कमी होत जात असते. त्यामुळे वेगळे बना. माऊली बोलतात, चांगलेच होणार आहे हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचाच असेल. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरील अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं काही चांगलं होईल. समुद्रावरून दिसणारा हा सूर्योदय असा भासत आहे जणू आपल्या नवीन स्वप्नांसाठी आशेची किरण घेऊन एक सुंदर दिवस घेऊन आला आहे. अडचणीच्या काळातच आपल्या तत्वांची खरी परीक्षा असते. आपण प्रामाणिक आहोत की नाही हे अडचणी आल्याशिवाय आपल्याला कळत नाही. तर स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि लक्षात असू द्या, राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतील. आपण सर्वोत्तम प्रयत्न केले की यशाचा मार्ग मोकळा होत जातो. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही. कारण झाड नेहमी पानं बदलतात, मुळ्या नाही. भगवद्गीतामध्ये स्पष्ट लिहिले, निराश होऊ नको कमजोर, तुझी वेळ आहे, तू नाहीस. खूप दिवसानंतर तुमच्या स्वप्नांना सांगू नका तुम्हाला किती अडचणी आहेत, पण अडचणींना अवश्य सांगा की तुमचे स्वप्ने किती मोठे आहेत. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक फक्त इतका आहे, जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. आयुष्य वर्तमानात जगता आलं पाहिजे. कोणास ठाऊक भविष्यासाठी रोखून ठेवलेलं आयुष्य जगता येईल का नाही. लाख मोलाचा सल्ला ऐका. मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका. अपयशापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. आयुष्य हे चालत्या सायकलीसारखे आहे. जोवर तुम्ही संतुलन राहाल तोवरच ते चांगल्या पद्धतीने चालेल. खिशाने श्रीमंत नसाल तरी हरकत नाही, पण मनाने श्रीमंत नक्कीच बना. कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवरच नतमस्तक होत असतात. जोपर्यंत पूर्ण सत्य माहिती नसतं तोपर्यंत शांत राहण्याचं योग्य आहे, कारण पूर्ण सत्यापेक्षा अर्ध सत्य जास्त घातक असतं. पेज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हारलात तर स्वतःचा अहंकार हाराल. कमाईचा अर्थ फक्त धन मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. स्वतःशी प्रामाणिक असलेल्या माणसाला जीवनात कधीच खाली बघावे लागत नाही. आपली माणसं तुटतील म्हणून मुद्दाम भांडण टाळणारी माणसं घाबरट नसतात, तर समजूतदार असतात. जोडलेल्या दोन हातांमध्ये सोडलेल्या हातांपेक्षा जास्त सामर्थ्य असतं. खूप माणसांची स्वप्न या एका विचारांमुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसते ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. ठेच तर लागत राहतीलच, ती पचवायची हिंमत ठेवा. कठीण प्रसंगात साथ देणाऱ्या माणसांची तुम्ही किंमत ठेवा. बहुधा माणूस तेव्हाच हक्क दाखवतो जेव्हा आपणच अधिकार देतो आपल्यावर हक्क गाजवण्याचा. स्वामी भक्तांनो, नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येत असते. माऊली बोलतात, आपण फुलपाखरू व्हायचं हे सुरवाट्यांना ठरवलं म्हणजे तो आपणही स्वतःभोवती कोश निर्माण करतो, स्वतःला कैदेत बद्ध करतो. फुलपाखरू होण्यापूर्वीही त्यानं घेतलेली छोटीशी समाधानीची समजायची, मग त्याचा आपोआप फुलपाखरू होतो. प्रगतीचा रस्ता कोणत्याही दिशेने जाणारा असो, त्याचा प्राधान्य मनातच हवं. उपदेश लादला जातो तर निश्चय स्वीकारला जात असतो. आपल्या अडचणीवर मात करायचे सामर्थ्य फक्त आपल्यातच असते, इतरांकडे केवळ सल्लेच असतात.
आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निष्ठावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षानुवर्षे मोठे होत चाललोय. वेळ, तब्येत आणि नाती या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांना किमतीचे लेबल नसते, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते. आपल्या संघर्षा काळात संयम हाच एक रस्ता आहे. तू प्रयत्न कर, एक दिवस आपलाच असणार आहे. माणसांच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची तुमच्याशी बोलण्याची पद्धती बदलत असते. माऊली बोलतात, जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देत असतात. आपल्या निस्वार्थी कर्माने दुसऱ्याला मनात घर करून जगणे ही जीवनातील सर्वात मोठी कमाई आहे. झाडाखाली ठेवलेल्या तुटलेल्या मूर्तीला बघून कळलं की स्वतःला कधी तुटू द्यायचं नाही. हे जग तुटल्यावर देवाला बाहेर काढू शकतं, तर आपली काय लायकी आहे. म्हण आणि मन कोणासमोरही मांडत बसू नये, कारण अर्थ न कळालेली म्हण व अर्थात बुडालेलं मन प्रत्येकाला झेपलंच असं नसतं. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसं तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता कळते, तुमची नाही. आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा. माणसाला एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतात आणि करायची नसेल तर कारणं सापडत असतात. तुमच्या स्वप्नांना सांगू नका तुम्हाला किती अडचणी आहेत, पण तुमच्या अडचणींना सांगा की तुमची स्वप्ने किती मोठी आहेत. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही. त्यामुळे मिळालेले जीवन आनंदाने जगा व आरोग्यासाठी वेळ काढा. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असते. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागत असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचण्याच्या ऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. जगण्याचा एकच नियम आहे आणि तो म्हणजे कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा न करणे. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका.
माऊली बोलतात, लवकर जाग येणे हे कधीही फायद्याचंच असतं. मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो किंवा गैरसमजातून असो. जीवनात मागे बघाल तर तुम्हाला अनुभव मिळेल. चूक नसताना वेळ वाद टाळावा म्हणून घेतलेला माघार हे संयमाचं फार मोठं प्रतीक आहे. नाती जिवंतपणी सांभाळा, नंतर कावळ्याला खायला घालून माणूस परत येत नाही. आयुष्यात स्वतःचा इंटरेस्ट घ्यावा लागत असतो. विहिरीत उतरणारी बादली झुकते तेव्हा पाणी भरून बाहेर येतं. जीवनात काही मिळवायचं तर झुकावंच लागतं. माऊली बोलतात, अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. जे जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत हे त्यांना कल्पना नसते. मन शांत ठेवायला आणि उत्तराची प्रतीक्षा करायला शिकला तर बहुतेक सर्व प्रश्नांची उत्तर तुमचं मनच तुम्हाला देत. जेव्हा ईश्वराने मानवाची निर्मिती केली तेव्हा त्याने मानवाला तीन पाने दिली. पहिल्या पानावर जन्म लिहिला आणि तिसऱ्या पानावर मृत्यू लिहिला. जे दुसरे पान कोरले ठेवले त्या मानवाच्या हातात आहे. माणूस जसा जगतो तसे ते पान भरत जाते. या दुसऱ्या याला जीवन असे म्हणतात. तुमच्या गुणवत्तेवर किंवा क्षमतेवर कोणी शंका घेत असेल तर मुळीच कमीपणा वाटू देऊ नका, कारण लोक नेहमी सोन्याच्या शुद्धतेवरच शंका घेतात, लोखंडाच्या नाही. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोक स्वतःचा मान वाढवण्यासाठी तुमची नक्कीच ओळख करून सांगतील. पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका नेहमी पाठीमागूनच मिळत असतात. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका की जणू जिंकण्याची सवयच आहे आणि हाराल तर असे हारा की जिंकून कंटाळा आलाय आणि गंमत म्हणून एक हारलो आहोत. न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न कोणासमोर कधी कधी नशीबसुद्धा हारत असतं. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी. सर्वात मोठे यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत असतं. स्वामी भक्तांनो, स्वतःमध्ये आमूलाग्र बदल घडवा हे नक्कीच ऐका. 1. नकारात्मक लोकांपासून दूर राहा. दुसरं, आपल्या उद्दिष्टावर लक्ष केंद्रित करा. तिसरं, चुकांना घाबरू नका, चुकांतून शिका. चौथं, वेळोवेळी कौशल्य आत्मसात करा. वेळेचे योग्य वापर करा. अनावश्यक कामात, विचारात ऊर्जा खर्च करू नका. सुटाबुटात राहण्याची गरज नसली तरी पेहराव चांगला असावा. चेहरा नेहमी तलेसदार राहण्याची सगळ्या प्रकारचा भाजीपाला, फळे खाणे व व्यायाम आवश्यक आहे. जास्तीत जास्त वाचन करा. सामान्य ज्ञान वाढवा. वागण्यात सहजता ठेवा. कृत्रिमपणा नसावा. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात. रंगीत कळ्या रोजच उमलत असतात. नजरेत तसे सर्वच असतात, पण हृदयात भरणारी फक्त माणसे फार कमी असतात.
तुमचा काळ चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकालाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमचा विनोदही गांभीर्याने घेतला जात असतो. लक्ष एकाग्र करून शोधावे समाधान, विनासायासे शक्य नसे होणे ते महान. कुठे जिंकायचं आहे व नक्की कोणत्या क्षणी हारायचं आहे हे ज्याला समजलं त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असते, कारण अशा लोकांच्या पराभवातसुद्धा मोठा विजय लपलेला असतो. भाकरी मिळवणे तसे अवघड नाही, पण ज्याच्यासोबत हसत खेळत तिचा तुकडा मोडावीशी अशी इच्छा व्हावी असा माणूस मिळणे अवघड आहे. म्हणून माणसे जपा. माऊली बोलतात, स्वतःचं ओझं स्वतः उचलण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः आव्हाने स्वीकारणे कधीही चांगलंच असतं. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कुठेतरी कमी पडते, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. सल्ल्याच्या 100 शब्दांपेक्षा अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार. वेळेने दाखवलं, काळाने शिकवलं, नकारांनी वाढवलं, अपमानांनी घडवलं. माणसं आली आणि गेली, अनुभव आले आणि राहिले, त्यापेक्षा मोठा गुरु कोणी नाही. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी अनेक बिनपगारी लोक पूर्ण वेळ काम करत असतातच. माणसांची गरज संपली की वागण्याची पद्धतसुद्धा बदलत असते. स्पष्ट बोला, पण ते असे बोला की ज्यामुळे समोरच्याला कष्ट होणार नाहीत व तुमचे असलेले नाते नष्ट होणार नाहीत. जी माणसं आपल्या छोट्या छोट्या गोष्टींवर रागवत असतात ना, तीच लोक आपली मनापासून काळजी करत असतात. या जीवनात आपला म्हणणारी खूप लोक भेटतात, पण ते आपलेपण टिकवणारी खूप कमी असतात. माणसांवर जेवढं प्रेम करावं तेवढेच ते दूर जातात. फुलांना जास्त कवटाळल्यानंतर पाकळ्याही गळून जातात. ज्यांना मनापासून आपलं मानलं तीच आपल्याला विसरून जातात. फुले वाळू लागली की फुलपाखरू देखील सोडून जात असतात. आपण सर्वोत्तम प्रयत्न करा. कधीही देवदर्शनाला गेलात तर रांगेतून जा, कारण चोर वाटा मृत्यूपर्यंत नेतात, देवापर्यंत नाही. प्रत्येक वेळी स्वतःला प्रूव्ह करत बसू नका. आपण माणसं आहोत, पायथागोरसचे थेरम नाही. लक्षात असू द्या. अनुभवाने एक शिकवण दिली आहे, कोणाच्या चुका उणिवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. तुम्ही वाईटच ठीक आहोत, चांगलं बनण्याचं नाटक करत नाही. आयुष्यात खोटं बोलून नातं जोडण्यापेक्षा खरं बोलून नातं तुटलेलंच बरं. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून. सत्य आणि असत्य. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेडही करावी लागत असते. जेव्हा काही माणसांना तुमच्यातलं चांगलं सहन होत नाही तेव्हा ते इतरांना तुमच्यातलं वाईट सांगायला सुरुवात करतात. माऊली बोलतात, देवासाठी सर्व सारखेच असतात, मग त्यांच्या दारात त्यांच्या. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.